नमस्कार. प्राध्यापक के. वि. बेलसरे लिखित साधकाच्या अभ्यासाची रूपरेषा हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. एक गूढ अनुभव 3. सन 1995च्या रामनवमीपासून माझ्या मनात माझ्याबद्दल एक आध्यात्मिक नाराजी निर्माण झाली. मी स्वतःला अध्यात्मवादी म्हणवतो, पण माझ्या जीवनामध्ये माझ्या साधनेपेक्षा म्हणजे भगवंताच्या नामापेक्षा माझ्या मीपणाला, माझ्या अहंकाराला अधिक महत्त्व आहे. इतक्या वर्षात स्वतःविषयी इतका निकट विचार प्रथमच झाल्याने माझा दृष्टिकोनच बदलला. माझ्या अंगी खरे अध्यात्म अजून रुजले नाही हे उघड आहे. भगवंताच्या नामाने संधी आणून दिली खरी, पण भगवंतासाठी स्वतःला देऊन टाकण्यास आपण घाबरून माघार घेतली याची लाज व खंत वाटली. आपल्या अंतरी काय दडले आहे ते शोधण्याची उत्कट जिज्ञासा माझ्या मनामध्ये उदय पावली. मी चांगल्या अर्थाने आत्मकेंद्रित झालो. इतरांच्या दोषाकडे पाहण्याची माझी भूमिका उदार झाली. माझे दोष मला मनापासून नको झाले, पण त्यामध्ये एक चांगली दशा लाभली. इतकी वर्षे मी नाम घेत आहे, तरी माझ्या जीवाला नामाची संगत अजून का घडत नाही याचे कारण मला स्पष्ट झाले. अहंकार, मीपणा, मी करता आहे ही भावना सर्व दोषांचा राजा आहे. त्याची जोपर्यंत सत्ता आपल्यावर चालते तोपर्यंत नामाची संगत घडत नाही असे सद्गुरू म्हणत. त्यांचे म्हणणे किती सत्य आहे ते अनुभवाने समजले. आपल्या अहंकाराला नाहीसा करण्यासाठी शक्ती लागते, ती आपल्या ठिकाणी कमी पडते यात शंका उरली नाही. अहंकार देखील फार लबाड आहे. साधक त्याच्यावर भगवंताच्या नामाचा मारा करतो, पण नाना युक्त्या व प्रयुक्ता करून अहंकार तो मारा चुकवतो. साधकाच्या कोणत्याही अवस्थेत आपण टिकून राहावे असाच त्याचा आग्रह असतो. म्हणून साधकाच्या वाटचालीमध्ये असा एका मुक्कामाला येतो की तिथे साधकाला स्वतःशी अत्यंत कठोर व्हावे लागते. तो कठोरपणा वापरूनच साधकाला आपला मी भगवंताच्या किंवा सद्गुरूच्या चरणी अर्पण करावा लागतो. असे केले तरच साधकाच्या जीवनात परमार्थाचे दिव्य कमल उमलते. हे सर्व सांगण्याचे कारण असे की मनाच्या अशा अस्वस्थ स्थितीमध्ये 1995च्या मे महिन्यात नामसाधना शिबिरासाठी मी गोंदवल्यास गेलो. स्वतःच्या मीपणाबद्दल वाटणारी आध्यात्मिक नाराजी अगदी खाजगी, आतमधील व व्यक्तिगत असते. निकट सहवासात राहणाऱ्या माणसांना देखील त्या स्थितीची कल्पना येत नाही. शिबिरासाठी तरुण, मध्यमवयी आणि वृद्ध स्त्री पुरुषांचा समुदाय जमला होता. शिबिराच्या तिसऱ्या दिवशी माझ्या मनात आले की श्री महाराजांना भगवंताच्या नामाची अतिशय आवड होती. येथे इतके स्त्री पुरुष आपणहून नामस्मरण करीत आहेत, त्यांच्यावर श्री महाराजांची आध्यात्मिक कृपादृष्टी असलीच पाहिजे. पण तिची प्रचिती आपल्याला मिळेल का?
मे महिन्याच्या 16 तारखेला शिबिर सुरू झाले. 3 दिवस पार पडले. चौथ्या दिवशी सकाळी 6:30ची सूर्योदयाची प्रसन्न वेळ होती. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या अमृतानुभवातील सद्गुरू वर्णनाची पुढील ओवी चालली होती. मोडोनी माया कुंजरू, मुक्ती मोतियांचा वोगरू, जेवविता सद्गुरू निवृत्ती बंधू. अर्थ, दृश्याचे एक निबिड अरण्य आहे. त्या अरण्यात जीव अनेक वाटा चालून गेल्यावर थकतो, त्याला भूक लागते. त्या भ्रमलेल्या अवस्थेला मायारूप हत्ती म्हटले. जीवाला थकलेला पाहून श्री सद्गुरुरूप आईला कळवळा येतो. आई त्या हत्तीला मारून टाकते. त्याच्या गंडस्थळात असणारे मुक्तिरूप मोती बाहेर काढते. ते शिष्याला पोटभर खाऊ घालते. अशा त्या निवृत्ती सद्गुरूला मी वंदन करतो. नुकताच सूर्योदय झालेला होता. सर्व सभेमध्ये सद्गुरूच्या आदरयुक्त प्रेमाचे वातावरण पसरले होते. इतक्यात श्री महाराजांच्या समाधीस्थानाकडून शुभ्र प्रकाशाचा व मध्यम आकाराचा एक गोल माझ्यासमोर बसलेल्या स्त्री पुरुषावर पसरत पसरत पुढे येऊ लागला. तो प्रकाशगोल व्यासपीठापर्यंत आला आणि थांबला. 5 मिनिटांनी तो विरून गेला. नामस्मरण करणाऱ्या व्यक्तींवर, मग ती व्यक्ती कोणीही असो वा कोणतीही असो, श्री महाराजांच्या कृपेची छाया आहे याबद्दल माझ्या मनात संशय उरला नाही. या अनुभवाचा अर्थ असा की आपण निस्वार्थीपणाने आध्यात्मिक प्रचितीसाठी प्रार्थना केली तर ती सद्गुरूपर्यंत पोहोचते. त्या प्रार्थनेला प्रतिसाद मिळतो. येथे पांढरा प्रकाश का दिसला? कारण भक्तीचा रंग पांढरा आहे. गोल का दिसला? कारण गोल म्हणजे पूर्णता आणि सर्वांचा समन्वय. प्रत्येक साधकाला अखेर भगवंताच्या स्मरणातच म्हणजे नामातच स्थिर व्हावे लागते. याचे नाव समन्वय. भाग दुसरा. 8. साधकाच्या विचारांची दिशा. माणूस हा विचारशील असल्याने साधक विचार केल्या वाचून राहू शकत नाही. विचार करणे हा बुद्धीचा धर्म आहे. जगाचा विचार करण्यासाठी बुद्धी वापरली तर विज्ञान निर्माण होते. स्वतःचा विचार करण्यासाठी ती वापरली तर साधक तयार होतो. जगाचा विचार करताना माणसाची इंद्रिय बुद्धीला सहाय्य करतात. स्वतःचा विचार करताना अंतस्फूर्ती बुद्धीला सहाय्य करते. इंद्रियांच्या सहाय्यामध्ये संशयाला जागा असते. अंतस्फूर्तीच्या सहाय्यामध्ये विपर्यासाला जागा असते. विपर्यासाने उलट निर्णय येतो. म्हणून साधकाने विवेकाची संगत सोडता कामा नये. तो विवेक असा: मी आत्मा आणि अनात्मा याचे मिश्रण आहे. आत्मा नित्य आहे आणि अनात्मा अनित्य आहे. शरीर, प्राण आणि मन मिळून अनात्मा तयार होतो. आत्माच फक्त नित्य आहे आणि शरीर, प्राण व मन एकत्र येऊन होणारा अनात्मा अनित्य आहे, असा निश्चित निर्णय होणे यास विवेक असे म्हणतात. माणसाच्या बुद्धीमध्ये नित्य वस्तूची सहज प्रीती आहे. ती आत्म्यावर जडवणे हे खरे विवेकाचे काम आहे.
विवेकामध्ये एक विलक्षण सामर्थ्य वास करते. त्याचा प्रत्यक्ष अनुभव असा की विवेकाने नित्य आत्म्याची रुची निर्माण झाली म्हणजे माणसाच्या मनातील अनात्म्याची प्रीती आपोआप विनासायास क्षीण होते. माणसाच्या मनातील देहाचे प्रेम त्याच्या जगावरील प्रेमाचे पोषण करते. विवेकाने देहाचे प्रेम क्षीण झाले म्हणजे जगाचे म्हणजे दृश्याचे प्रेम क्षीण करण्यास निराळा प्रयत्न करावा लागत नाही. आपला देह आणि देहसंबंधी सारे दृश्य जग सारे नाशवान आहे, अपूर्ण आहे, धोका देणारे आहे. ही वस्तुस्थिती बुद्धीमध्ये ठसल्यावर त्याच्यावर जडलेले मन मागे फिरते. मनाच्या या मागे फिरण्यास वैराग्य असे म्हणतात. साधकाच्या मनावर आरंभी दृश्याचा पगडा असतो. वस्तूंपासून देहाला जे सुख मिळते त्याची चटक त्याला लागते. वस्तू असतील तर आपण सुरक्षित आहोत असेही त्याला वाटते. पण नित्य काय आणि अनित्य काय याचा विवेकाने पुन्हा पुन्हा निर्णय केला तर वस्तूचे म्हणजेच देहाचे खरेपण ढिले पडते. म्हणून आपल्या बुद्धीवरील देहाच्या खरेपणाचा पगडा निर्मूल होण्यासाठी साधकाला आपली बुद्धी सावध ठेवावी लागते. त्या सावध बुद्धीने विवेकाला पुन्हा पुन्हा उजाळा द्यावा लागतो. उजाळा देण्याच्या या प्रक्रियेला अभ्यास असे म्हणतात. विवेक, वैराग्य आणि अभ्यास ही त्रयी साधकाच्या जीवनास पूर्ण आध्यात्मिक आकार देते. त्रयीमधील एक अंग जरी लटके पडले तरी साधकाच्या साधकपणामध्ये न्यून निर्माण होते. विवेकास पुढील पद्धतीने आरंभ करावा म्हणजे विचारांना एका निश्चित दिशा मिळेल. प्रत्येक माणसाला जीवन जगताना अनेक बंधनाच्या पुढे नमावे लागते. प्रसंगी माणसाच्या अंतर्यामी आत्म्याची स्वतंत्र प्रेरणा उफाळून वर येते. त्यामुळे माझ्या जीवनाला या सीमा का, हा प्रश्न माणसाला अतिशय बेचैन करतो. त्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर मिळावे म्हणून त्याची बुद्धी धडपडते. त्या धडपडीमध्ये विचारी माणसाला दोन गोष्टींची जाणीव होते. एक, आपल्या अंतरी अज्ञान आहे आणि दोन, आपले कर्तेपण लंगडे आहे. ज्ञान आणि अज्ञान हे संबंधित शब्द आहेत. ज्ञान अंतर्धान पावते तेव्हा अज्ञान उदय पावते, म्हणजे अज्ञानाला ज्ञानाची पार्श्वभूमी असते. म्हणून आपल्या ठिकाणी अज्ञान वास करते हे माणसाला ज्ञानानेच कळते. अज्ञान जिवंत असते, त्याच्यामध्ये ज्ञानाकडे जाण्याची प्रेरणा असते, म्हणून माणसाला ते चैन पडू देत नाही. ज्ञानाचा शोध करण्यास माणूस लाचार आहे. पूर्ण ज्ञानाचा प्रत्यय येईपर्यंत हा शोध चालू राहतो. पूर्ण ज्ञान म्हणजे ईश्वर होय. पूर्ण ज्ञानी म्हणजे सर्वज्ञ ईश्वर जीवाच्या अंतर्यामी राहतो. तो जीवाचा अंतर्यामी प्रभू आहे. म्हणून जेथे जीव आहे तेथे ईश्वर असलाच पाहिजे. पूर्णपणा हा ईश्वराचा प्राण असल्यामुळे त्याच्यापाशी पूर्ण सुख, पूर्ण ज्ञान, पूर्ण शक्ती, पूर्ण कर्तेपण आणि पूर्ण समाधान सहजपणे वास करतात. याच्या उलट अपूर्णपणा हा जीवाचा स्वभाव आहे नव्हे, ते त्याचे स्वरूप आहे.
त्यामुळे जीवाच्या ठिकाणी दुःख, अज्ञान, शक्तीची कमतरता, कर्तेपणाचा भास आणि असमाधान या गोष्टी सहजपणे आढळतात. जीवाला म्हणजे येथे माणसाला दुःख, अज्ञान व अशांत करणारे असमाधान नको असते. दुःख व असमाधान दूर होऊन आपल्याला सुख व समाधान मिळावे म्हणून माणूस निरनिराळे संकल्प करतो. संकल्पामध्ये कर्म घडवून आणण्याची शक्ती असते, पण माणसाचे संकल्प अज्ञानाच्या अंमलाखाली होतात. अज्ञान आपल्या शक्तीने माणसाला संमोहित करते. माणसाच्या मनाला संमोहित करणारी व त्या संमोहनातून नाना भ्रम निर्माण करणारी जी अज्ञानाची शक्ती, तिला अविद्या म्हणतात. अविद्या ही शक्तीच आहे. ती ईश्वराची म्हणजे जीवाचा अंतर्यामी प्रभू त्याची विस्मृती घडवून आणते. जीवाला नित्य येणारी निद्रा असते, ती येते आणि जाते, पण ईश्वराची विस्मृती ही आध्यात्मिक निद्रा आहे. त्या निद्रेमध्ये घडणाऱ्या गोष्टी अशा: माणसाचा देह जन्मास येतो आणि कालांतराने मृत्यू पावतो. तो माणसाच्या हृदयात राहणारा आत्मस्वरूप मी नव्हे, पण माणूस खऱ्या मीला विसरून आपल्या देहालाच मी समजतो. या पायाभूत गैरसमजातून जे सुखरूप नाही ते सुखरूप वाटते, जे टिकणारे नाही त्याच्या नादी लागण्यात आयुष्य वाया जाते, जे खरे माझे नाही ते माझे वाटते. त्या वाटण्यामधून माणूस मनाने दृश्य वस्तूमध्ये व व्यक्तींमध्ये गुंतून पडतो. तसेच आपले कर्तेपण अत्यंत अपुरे पडते असा अनुभव येऊन देखील कर्तेपणाची नशा उतरत नाही. त्यामुळे जीवनात परिस्थिती अनुकूल येऊन माणसाच्या मागची काळजी आणि भीती दोन्ही संपत नाहीत. जीवाच्या ठिकाणी राहणारे हे भ्रम अनेक जन्म चालत आलेले असतात. त्यांच्यावर इलाज केला नाही तर ते पुढे येणाऱ्या जन्मांमध्ये चालू राहतात. यास संत संसार म्हणतात. साधकाने साधन चालू ठेवून आपल्या विवेकाच्या साह्याने संसाराचे मूळ शोधण्याचा प्रयत्न करावा. हा शोध करताना त्याला अखेर असे आढळेल की त्याचे मन हे सारे भ्रम निर्माण करते. त्या मनाचे रूपांतर केल्याशिवाय हे भ्रम नाहीसे होत नाहीत. मनाचे रूपांतर करण्याचे दोन मार्ग आहेत. मनाचे मनपणच नाहीसे करणे किंवा मनाचे अमन करणे, नो माइंड, हा एक मार्ग, आणि मनाचे उन्नयन करणे किंवा मनाचे उन्मन करणे म्हणजे सुप्रामाइंड हा दुसरा मार्ग होय. या दोन्ही मार्गाचे मर्म ज्यात एकत्र केले आहे असा एक राजमार्ग आहे. महाराष्ट्रीय संतांनी, विशेषतः श्री ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचे फार उदात्त वर्णन करून ठेवले आहे. तो असा की माणसाने म्हणजे अर्थात साधकाने वर्तमान काळात जगावे. साधारणपणे माणसाचे मन जे घडून गेले त्याच्या आठवणींनी वर्तमान भरून टाकते किंवा भविष्याची कल्पना करून त्या कल्पनांनी भरून टाकते.
माणूस नेहमी अशी आशा करतो की उद्या असे काहीतरी घडेल की ते झाल्यावर आपण सुखी होऊ. माणूस उद्याच्या आशेवर जगतो. मौज अशी आहे की जीवनाचा प्रवाह अनिश्चितपणे वाहत राहतो. या प्रवाहामध्ये उद्याचा दिवस येतो तो आज म्हणूनच येतो. मग माणसाचे मन त्याला फसवते आणि तो पुन्हा त्याच्या पुढील येणाऱ्या उद्याच्या आशेवर भरवसा ठेवतो. या प्रक्षेपणाच्या सवयीमुळे माणूस आज येथे व या क्षणी म्हणजे वर्तमानात जगतच नाही. म्हणून साधकाने विवेक सारखा जागा ठेवून आशेवर बोळा फिरवावा. आपल्याला जे मिळवायचे आहे ते बाहेरून कुठून आणायचे नाही, ते आपल्या अंतरीच विद्यमान आहे. म्हणून त्याची विस्मृती संपवून टाकली की ते आहेच. म्हणून वर्तमानात जगणे म्हणजे आत्मस्वरूपाच्या स्मरणात रंगून जाणे होय. असे स्मरणमय साधन नकळत यश देते असा अनुभव आहे. 9. साधकाच्या जीवनातील वैराग्य. मनुष्याचे समग्र मनुष्यपण केवळ बुद्धीने संपत नाही, ते त्याच्या बुद्धीहून खोल आहे. माणूस जर केवळ त्याच्या बुद्धीपुरताच मर्यादित असता तर त्याने आत्मानात्मविवेक केल्यानंतर लगेच तो आत्मज्ञान संपन्न झाला असता. परंतु नुसत्या बुद्धीने आत्मस्वरूप नीट समजून घेतले तरी माणसाला आत्मज्ञान होत नाही हा प्रत्यक्ष अनुभव येतो. इतकेच नव्हे तर मोठे मोठे विद्वान वेदांती सामान्य माणसाहून क्षुद्र स्वार्थी असतात असे आढळते. साधनाने वर्तमानात जगून साधन करण्याचा कितीही विवेक केला तरी ते साधण्यास स्वतःचे मन तयार करावेच लागते. वैराग्य हे त्या तयार केलेल्या मनाचे प्रधान लक्षण आहे. आध्यात्मिक प्रवृत्ती असणाऱ्या पुष्कळ माणसांना वैराग्याबद्दल प्रामाणिक गैरसमज असतात, ते उरू नयेत म्हणून वैराग्य शब्दाच्या अर्थापासून प्रारंभ करू. विराग शब्दापासून वैराग्य शब्द तयार होतो. वि अधिक राग मिळून विराग. वि म्हणजे रहित आणि राग म्हणजे आसक्ती, प्रीती. विगतः रागः यस्मात् सः विरागः, तस्य भावः वैराग्यम. दृष्ट अदृष्ट विषयेषु वैतृष्णम वैराग्यम. अर्थ आहे दिसणाऱ्या व न दिसणाऱ्या विषयांसंबंधी तृष्णा नसणे याचे नाव वैराग्य. म्हणजे ऐहिक व पारलौकिक सुखभोगांविषयी मुळीच इच्छा किंवा वासना नसणे याचे नाव वैराग्य. हाच अर्थ असाही सांगता येईल, राग म्हणजे प्रेम, प्रीती, आसक्ती, अनुराग. आ अधिक संज म्हणजे चिकटणे म्हणजे संलग्न होणे. यापासून आसक्त शब्द तयार होतो. आसक्त म्हणजे तत्पर, तन्निष्ठ म्हणजे मन जडणे. ज्या वस्तूची किंवा व्यक्तीची आसक्ती असते त्या वस्तूने किंवा व्यक्तीने मन वेष्टलेले असते, त्या मानसिक वेष्टनाला आसक्ती म्हणतात. अर्थात राग म्हणजे आसक्ती तर विराग म्हणजे अनासक्ती, अप्रीती, उदासीनता किंवा निरीच्छा.
नित्यानित्य विवेकाने साधक आसक्त अवस्थेतून अनासक्त अवस्थेत जाऊ शकतो. त्या अवस्थेला वैराग्य म्हणतात. मन आसक्त आहे तोपर्यंत ते रागाच्या अधीन असते. या दृश्य जगातील काहीही मिळवण्याची इच्छा असणे हे रागाच्या अधीन असण्याची खूण आहे. दृश्यता अनेकपणाने भरलेले आहे. शिवाय दृश्यातील प्रत्येक वस्तू अपूर्ण आहे. म्हणून रागी माणसाचे मन या वस्तूवरून त्या वस्तूवर सारखे फिरत राहते. हे मनाच्या चंचलपणाचे मूळ कारण आहे. रागी माणसाला मनाच्या चंचलपणामुळे जन्मभर विश्रांती मिळत नाही. मनाच्या चंचलपणाचा मूलाधार जर राग आहे तर मनाच्या निश्चलपणाचा मूलाधार विरागच असला पाहिजे. यावरून साधकाने निश्चितपणे असे ठरवावे की जोपर्यंत वैराग्य नाही तोपर्यंत मन दृश्यामध्ये सारखे भ्रमण करीत राहणार. साधकपणाने जीवन घालवण्याचे ठरवण्याच्या आधी साधक प्रपंचात सामान्य माणसाप्रमाणे जीवन घालवतो. अर्थात ते जीवन बहिर्मुख असते. त्यामुळे मनाला बाहेर भटकत राहण्याची सवय झालेली असते. त्या सवयीपायी माणूस आत्म्याची शुद्ध हरवून बसतो. बाहेर धावण्याची मनाची सवय मोडून त्याला आत्म्याच्या असण्याची जाणीव करून देण्यास मनाला दृश्याबद्दल अनासक्त होण्यास शिकवावे लागते. अनासक्त होण्याचा मार्ग असा. आसक्तीचा धर्म असा आहे की आसक्तीमध्ये मन वस्तूकडे किंवा व्यक्तीकडे सहज आकर्षिले जाते. ते आकर्षण संपले की त्या वस्तूबद्दल अथवा व्यक्तीबद्दल वैराग्य आपोआप उत्पन्न होते. हे आकर्षण संपवण्यास सत्संग फार उपयोगी पडतो, पण तो दुर्मिळ असल्यामुळे अखेर मनाला सतत जागरूक ठेवून आत्म्याचे स्मरण राखले तर दृश्याचे आकर्षण नकळत लटके पडते. मनाला जागृत ठेवणे म्हणजे काय हे समजून घ्यावे. जागृती म्हणजे जागेपण. जागेपणामध्ये स्वतःच्या असण्याचे व जगाच्या असण्याचे भान असते, पण जगाच्या असण्याचे भान स्वतःच्या असण्याच्या भानावर अवलंबून असते. अध्यात्मामध्ये मनाची जागृती म्हणजे मी देहाचा नसून आत्म्याचा आहे हे भान बाळगणे. ते बाळगण्यास भगवंताच्या नामाचे स्मरण ठेवण्यासारखा दुसरा सहज पचनी पडणारा मार्ग नाही. नामस्मरणाने स्वतःच्या देहाची आसक्ती सुटते. देहाची आसक्ती क्षीण झाली की सर्व दृश्याची आसक्ती शून्य होते. साधकाने आपल्या अंगच्या वैराग्याचे मोजमाप स्वतःच्या देहाबद्दल वाटणाऱ्या अनासक्तीवरून करायचे असते. स्वदेहाच्या वैराग्याने संपन्न माणूस खाणे पिणे, पैसा अडका, मान सत्कार, लौकिक व प्रतिष्ठा, स्तुती व कीर्ती या गोष्टींना यत्किंचितही भुलत नाही. वैराग्यवान साधकाचे सर्व लक्ष हृदयस्थ आत्मस्वरूपाच्या चिंतनात गुंतून राहते. त्या चिंतनाच्या नादात जन्म घालवणे हे वैराग्याचे फलित आहे. वैराग्याचा उदय झाला की कोणतेही शरीरसुख साधकाला आकर्षित करत नाही. त्याचप्रमाणे कोणतेही शरीर दुःख त्याला उदास करू शकत नाही. आज नाही पण उद्या आपण सुखी होऊ ही कल्पनाच गळून पडते. मानव जीवनात असे काही उरत नाही की जे मिळाले नाही तर जीवन व्यर्थ होईल.
वैराग्य ही साधकाच्या जीवनाची खरी शोभा आहे. साधकाचे ते आध्यात्मिक ऐश्वर आहे. 10. साधकाच्या जीवनातील अभ्यास. वैराग्यरूपी आध्यात्मिक ऐश्वर ज्यांना जन्मजात लाभलेले असते त्यांना पाहून संतांना परमानंद होतो. हे जरी खरे असले तरी प्रामाणिक नित्यानित्य विवेकाच्या सामर्थ्याने ज्यांनी या जन्मामध्ये वैराग्य संपादन केले अशा साधकांची योग्यता काही कमी नाही. वैराग्य संपन्न माणसाचे जीवन म्हणजे मानवी जीवनाचाच एक सुंदर आविष्कार असतो. कारण राग आणि विराग, आसक्ती आणि विरक्ती, संसार आणि संन्यास व प्रपंच आणि परमार्थ यांच्यामध्ये वाहणारा जीवन प्रवाह भिन्न असत नाही. मनाची धारा त्या प्रवाहाचे एक महत्त्वाचे स्वरूप आहे. सामान्यपणे मनाच्या शक्तीचा प्रवाह इंद्रियाद्वारा बाहेरून सुख घेण्याच्या दिशेने वाहतो. साधकाने आपल्या गतायुष्यामध्ये इंद्रियांच्या द्वारा सुखाचा भोग घेतलेला असतो. त्या भोगापासून पूर्ण समाधान मिळत नाही हे त्याला अगदी आतून पटलेले असते. ते पटलेले असते म्हणून त्याचा विवेक जागा होण्यास अडचण पडत नाही. जागा झालेला विवेक बाहेरच्या सुखामध्ये पूर्वीसारखा रस घेणे त्याला अशक्य करतो. अर्थात दृश्याचा पूर्ण अंमल असताना ज्या वस्तूंमध्ये व व्यक्तीमध्ये व घटनांमध्ये त्याचे मन आवडीने रस सेवन करीत असते तेथे विरस उत्पन्न होतो. दृश्याविषयी विरस उत्पन्न झाला की बाहेरून म्हणजे दुसऱ्याकडून सुख मिळवण्याची मनाची प्रवृत्ती नकळत क्षीण होते. ही प्रवृत्ती क्षीण होणे म्हणजे मनामध्ये वैराग्याची गर्भधारणा झाली असे समजावे. पण नुकते जन्मास आलेले वैराग्य कोवळे, अतिनाजूक आणि अस्थिर असते. वैराग्य वर्धमान होऊन मनामध्ये स्थिरावण्यास मनाचे रूपांतर व्हावे लागते. मनाचे रूपांतर घडवून आणण्यास प्रथम मनाच्या शक्तीची धारा वाया जाऊ न देता साठवावी लागते. ती साठवल्यानंतर तिच्या ओघाची दिशा आत वळवावी लागते. मनाची धारा आत वळवण्याची प्रक्रिया संतांनी स्वानुभवाने सिद्ध केली आहे. त्या अनुभवसिद्ध प्रक्रियेला साधकाचा अभ्यास असे म्हणतात. अध्यात्मामध्ये वैराग्याचा पाया असला पाहिजे हे तर खरेच, परंतु त्याच्या खालोखाल अभ्यासाला महत्त्व आहे हे साधकाने कधी विसरू नये. वैराग्य ही मनाची अवस्था असते. ती अवस्था उदय पावली म्हणजे तिचे संरक्षण आणि पालनपोषण करून तिची निरोगी वाढ करण्यास अभ्यासाशिवाय अन्य मार्ग नाही. मनाचे रूपांतर करणे म्हणजेच मन विवेक वैराग्य संपन्न करणे हे साधकाचे लक्ष्य असते. त्यासाठी करावा लागणारा अभ्यास मुख्यतः अंतरीचा असतो. अभि अधिक अस मिळून अभ्यास शब्द तयार होतो. अभ्यास म्हणजे एखादी क्रिया पुन्हा पुन्हा करणे.
एखादी क्रिया पुन्हा पुन्हा करणे किंवा एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा होणे यास पुनरावृत्ती म्हणतात. जीवनाच्या अनेक अंगामध्ये पुनरावृत्ती केल्याशिवाय किंवा घडल्याशिवाय माणूस जगू शकत नाही. माणसाच्या शरीराचे जगणे श्वासाची ये-जा, हृदयाची क्रिया, पचनाची व्यवस्था, रक्ताचे अभिसरण या पुनरावृत्तीवर अवलंबून असते. माणसाचे विद्यार्जन पुनरावृत्तीचे फल असते. एखादी कला हस्तगत करण्यास पुनरावृत्ती हाच खरा मार्ग असतो. अर्थात अध्यात्मामध्ये देखील साधकाला मनाचे रूपांतर करण्यास पुनरावृत्तीचाच आश्रय करावा लागतो. ज्या आत्म्याचे दर्शन साधकाला हवे असते तो त्याच्या हृदयात राहतो. साधकाचे मन आज जसे आहे तसे ते आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू शकत नाही. मनाला रूपांतरित करूनच साधकाला स्वतःमध्ये खोल उतरणे शक्य होते. रूपांतर करताना मनाचा सध्याचा स्वभाव बदलावा लागतो. मनाचा स्वभाव बदलणे हीच अध्यात्मातील मूलभूत समस्या आहे. ती समस्या अशी की मन देहामध्ये राहते. देह या जन्मीचा असतो, पण मनाचा स्वभाव मात्र पूर्वजन्मीचे संस्कार घेऊन आलेला असतो. शिवाय या जन्मी काही संस्कारांना पुनरावृत्तीच्या मार्गाने घट्ट केले जाते. पुनरावृत्तीने प्रथम सवय बनते आणि सवय अंगभूत झाली की तिचा स्वभाव बनतो. दृश्याकडे सहज धावणारे मन पुनरावृत्तीच्या प्रक्रियेनेच बहिर्मुख बनलेले असते. म्हणून मनाचा तो स्वभाव बदलून त्यास अंतर्मुख करण्यास त्याच प्रक्रियेचा उपयोग करावा लागतो. याचा अर्थ असा की साधकाला आत्मस्वरूपाच्या स्मरणाची निरंतर पुनरावृत्ती करण्याचा अभ्यास करावा लागतो. आत्मस्वरूपाचे पुन्हा पुन्हा केलेले स्मरण जितके सवयीचे होत जाते तितके मन आपोआप अंतर्मुख होत जाते असा अनुभव येतो. मनाची धारा दृश्याच्या दिशेने वाहणे बंद होणे आणि आत्मस्मरणाची धारा उलट दिशेने वाहू लागणे ही रूपांतरित मनाची निश्चित खूण समजावी. त्या रूपांतराच्या दोन पायऱ्या असतात. आत्मस्वरूपाचे अविरत स्मरण ठेवण्याची सवय अंगी जिरत असताना अनात्मदृश्य वस्तूचे विस्मरण करण्याचा प्रयत्न करावा लागतो. अंतर्मुख होण्याची ही पहिली पायरी समजावी. परंतु आत्मस्वरूपाचे स्मरण ठेवण्याचा मनाचा स्वभाव झाल्यानंतर सर्व अनात्मदृश्य वस्तूपासून साधकाचे मन विनासायास परावृत्त होते. अंतर्मुख होण्याची ही दुसरी पायरी होय. अंतर्मुख होण्याच्या दुसऱ्या पायरीवर रूपांतरित झालेले मन ज्या देहामध्ये राहते तो देह देखील बदलतो. त्याचे असे होते की नामस्मरणाच्या अविरत पुनरावृत्तीने प्रथम मेंदूमधील पेशींवर स्मरणाचा म्हणजे नामाचा छाप उमटतो.
त्याच अखंड स्मरणाने रक्तातील पेशींमध्ये सुप्त असणारी जाणीव जागी होते. ती जाणीव जागी झाली की मूलाधार, स्वाधिष्ठान आणि बेंबीखाली असणारे सूर्यचक्र यांची हालचाल आरंभ पावते. ती हालचाल करणाऱ्या शक्तीला योगशास्त्रामध्ये कुंडलिनी असे नाव आहे. शरीरातील तम आणि रज यांना शुद्ध करून सत्वाची वाढ करणे हे नामस्मरणाने जागे झालेल्या कुंडलिनीचे खरे कार्य आहे. रज आणि तम शुद्ध होऊन सत्व वाढला तर तो पारदर्शक बनतो. त्याच्यामध्ये आत्मस्वरूपाचे पडणारे प्रतिबिंब स्वच्छपणे दिसते. यासच अध्यात्मामध्ये चित्तशुद्धी म्हणतात. चित्तशुद्धी झालेला साधक गुरुकृपेला पात्र होतो. गुरुकृपेचे दृश्य चिन्ह असे की साधकाची जागृती अवस्था नामाच्या स्मरणाने व्यापली जाते. त्याच्या स्मरणाला श्वासाच्या लयाची जोड मिळते. यास अजपा म्हणतात. पण हे जागेपणाचे स्मरण जागेपणाच्या सीमा पार करून मनाच्या खालच्या थरात शिरते. तेथे स्थिर होण्यास अमुक एक काळ लागतो असे काळाचे मोजमाप सांगता येत नाही. साधकाच्या उत्कटतेवर ते अवलंबून असते. शिवाय तो पुढे सर्वस्वी सद्गुरूच्या स्वाधीन झालेला असतो. साधकाच्या अभ्यासाचे रहस्य इतके सांगता येईल की अभ्यास म्हणजे आत्मस्मरणाची अविरत पुनरावृत्ती होय. या मार्गाला संत नामस्मरण असे म्हणतात. हा मार्ग मोठा कुशल व सरळ आहे. त्यामध्ये कष्ट नाहीत व अडचणी नाहीत. तथापि साधकाच्या वेडेपणाने, अविवेकाने अडचणी निर्माण होतात. नामस्मरणामध्ये इतरांना उपद्रव नाही, तर्काची गुंतागुंत नसल्याने मार्ग अगदी सहज आहे. म्हणून त्याच्यावर मन जडणे कठीण जाते. स्मरण स्वभाव बनण्यास खरे मर्म आहे. हवे तेव्हा हवे तितका वेळ अंतर्मुख राहता येणे ही स्मरण स्वभाव झाल्याची खूण आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.